नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे SYBA म्हणजेच द्वितीय वर्ष कला जनरल 2. विषयाचे नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज मी आपल्याला रारंग ढांग या कादंबरीतील आव्हानात्मक जीवन <coughs> याविषयीची थोडक्यात माहिती सांगणार आहे. रारंग ढांग याच्याबद्दल आपण बरीच चर्चा केली पाठीमागच्या तासाला व्हिडिओमध्ये, सगळे बऱ्यापैकी संदर्भ आपण त्याच्याबद्दल बघितले आणि एकंदर तुमच्या पण लक्षात आलं असेल की ह्या कादंबरीमध्ये अनेक प्रकारचे आव्हानं निसर्गाकडून मानवाला दिले गेले आहे आणि त्याच्यावरती महत्त्वाकांक्षी माणसं तिथं काम करत आहे. हिमालयातील उंचच उंच कडे असणाऱ्या दुर्गम भागामध्ये रस्ते बांधणी करणे ही संकल्पना मुळात एक प्रकारचे आव्हान आहे. हजारो फूट उंच असणाऱ्या सरळ उभ्या कड्यांमधून रस्ता बांधणी करण्याचे काम <coughs> बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनने हाती घेतलेले आहे. रारंग ढांग या कादंबरीत हिमालयातील ज्या सीमावर्ती भागामध्ये रस्ते बांधणी करायची आहे ती म्हणजे पूर्वीची भारत तिबेट सीमारेषा, म्हणजे आत्ताची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भारत चीन सीमारेषा आहे, ज्या ठिकाणी दोन देशांच्या विलगीकरणाच्या <coughs> सीमा निश्चित केल्या जातात. या ठिकाणी रस्ते बांधणी करणे मुळात ही गोष्ट आव्हानात्मक स्वरूपाची अशी आहे. साहजिकच या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांपासून ते काम करवून घेणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत <clears throat> सर्वांचे जीवन म्हणजे तळहातावर किंवा जगण्यासोबत मृत्यू घेऊन चालण्यासारखे आहे. शिवाय या ठिकाणी अशा प्रकारचे काम करण्यासाठी तेथील निसर्ग अजिबात अनुकूल नाही. तेथे काम करत असणारे कामगार किंवा मग कोणी पण असू द्या, तर ह्या सगळ्या सर्वसामान्य माणसांपासून अधिकाऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांचंच जीवन एक आव्हानात्मक जीवन आहे असं आपण म्हणू शकतो. एकंदर रस्ते बांधणीचे काम पुढे पुढे नेणारे सगळे तिथले कामगार, अधिकारी, ज्युनियर, सिनियर या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तो अनुभव त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, जगण्यातून आपल्याला येतो. तेथील अकल्पनीय निसर्ग <clears throat> या साऱ्यांवर कधी हल्ला करील काही सांगता येत नाही. पावलोपावली होणारे लँडस्लायडिंग हे त्याचेच दर्शन आहे. अशावेळी त्या ठिकाणी काम करण्याची मोठी जिद्द, चिकाटी आणि <clears throat> कोलंबससारखी महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय तेथे माणसाला तग धरणे शक्य होत नाही. त्या अर्थाने तेथील वास्तव अथवा वावर करणं हे देखील एक प्रकारचे आव्हानच आहे. रारंग ढांग या परिसरात वास्तव्य करणाऱ्या सर्वसामान्यांचे जिने म्हणजे देखील त्यांनी स्वीकारलेले आव्हान आहे. त्या राकट ढांगच्या, ढांग म्हणजे उंच उंच कडे आहे, त्याच्या पलीकडे जाऊन ज्या काही आपल्याला रस्ता बनवायचा आहे तर त्या संदर्भात तो रस्ता बनवताना त्यांना प्रत्येक दिवशी आव्हानच आहे असं लेखक म्हणतो. आता ज्यावेळेस रस्ता तिथं नाही आहे त्यावेळेस ज्या बकऱ्या असतात त्या बकरीवरून जीवनावश्यक वस्तूंची ने आण करणारा सर्वसामान्य व्यक्ती देखील मृत्यूला सोबत घेऊनच जगतो आहे. सतलज नदीच्या लाकडी पूल ओलांडताना कधी तोल जाईल आणि आपण कधी साक्षात मृत्यूच्या दाढेमध्ये जाऊ याचा नेम नसताना देखील <clears throat> तो गृहस्थ आपला नित्यनेम चुकवत नाही. अर्थात त्याने हे आव्हान स्वीकारलेले आहे. म्हणजे जो बकऱ्या घेऊन जातो त्या बकऱ्यांच्या पाठीवर माल वगैरे घेऊन, तर तो माणूस या सगळ्या गोष्टींचं ने आण करतो आणि त्यांनीसुद्धा एक आव्हानच स्वीकारलेलं आहे, कारण की सर्वसामान्य माणसांना मग वस्तू मिळणार नाही जीवनावश्यक. शिवाय या परिसरातून ट्रकद्वारे मालाची ने आण करणारे ट्रक ड्रायव्हर देखील रोजच मृत्यूला आव्हान देत आपली दैनंदिनी गोष्टींचे कामकाज चालवत असतात. एक मात्र इथं खरं आहे की या ठिकाणी काम करणारा प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या इच्छेने या ठिकाणी काम करणारा असतो. विश्वनाथ मेहेंदळेसारखा मुलुकी इंजिनियर काहीतरी नाविन्यपूर्ण करून दाखवण्याच्या हेतूने या ठिकाणी आलेले आहेत. तर लेफ्टनंट कर्नल राईट, त्यानंतर मेजर बंबा किंवा captain Sukumaran Nair, captain Meenu Khambata, lieutenant Amar किंवा मग कॅप्टन बहल, मेजर सक्सेना यासारख्या लष्करी अधिकारी किंवा ज्ञानचंदसारखे ड्रायव्हर बॉर्डर रोडवरती रोडच्या कामाच्या निमित्ताने एक जबाबदारी म्हणून या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसतात. परंतु या ठिकाणी आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची कामं करत असताना प्रत्येकालाच याची कल्पना येते की आपल्यावर कोणत्याही क्षणी जीवघेणा प्रसंग येऊ शकतो. असे असले तरी सर्व पूर्वकल्पनांसह हे सारेच आपापल्या जबाबदाऱ्या अगदी निष्ठेने आणि पूर्णपणे प्रयत्नपूर्वकपणे ते करतात. हे खरं तर त्यांच्या जीवनातील एक त्यांनी स्वतः स्वीकारलेलं आव्हान आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात जेव्हा निसर्ग माणसांपुढे एक आव्हान म्हणून उभा राहतो तेव्हा ते आव्हान स्वीकारताना माणसालाच मोठा संघर्ष करावा लागतो. भावनांशी नाते तोडून समर्थपणे घडणाऱ्या घटना प्रसंगांना तो सामोरं जातो आहे असं या कादंबरीतून दिसतं. आणि ह्या सगळ्या अनपेक्षित घटना स्वतः पाहत, अनुभव घेत, शिकत माणूस तिथून पुढं चालला आहे. अशा परिस्थितीतसुद्धा स्वतःला एक विशिष्ट मतावर ठाम राहावं लागतं आणि तात्काळ निर्णय घेऊन मार्ग देखील काढावा लागतो. अशा वेळी त्या परिस्थितीशी दोन हात करून मार्ग काढणे आणि पुढच्या संघर्षासाठी पुन्हा नव्याने सज्ज होणे यासारखे दुसरे आव्हान नाही आहे असं आपण म्हणू शकतो. या सारखे पदोपदी जे काही आव्हानं येत आहे किंवा आव्हानांची एक मालिकाच आहे, एक साखळी आहे, तर ही आव्हानांची मालिका किंवा साखळी म्हणजेच रारंग ढांगचे सगळे अनुभव असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. आणि म्हणून रारंग ढांग ह्या नावाची जी कादंबरी आहे तर तीच मुळात आव्हानात्मक स्वरूपाची आहे आणि म्हणूनच रारंग ढांग या कादंबरीतील आव्हानात्मक जीवन हा मुद्दा शिकणं, समजून घेणं आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे. एकूणच एका मुद्द्यावर म्हणजे आव्हानात्मक जीवन कसं कसं आहे त्याच्यावर जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हे सगळं समजून घ्या, याच्यामधले महत्त्वाचे संदर्भ किंवा टिपणं तुम्ही याच्यातून काढून घेऊ शकतात आणि परीक्षेला त्या दृष्टीने तुम्हाला त्या गोष्टी आवश्यक ठरू शकतील. सर्वांना धन्यवाद. आपण सध्या इथं थांबूया.